सर्वांना नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण नळ, टाकी व हौद यावरील दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले असता टाकी किती वेळात भरेल यासारखी उदाहरणे पाहिली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नळाने टाकी भरत आहे आणि दुसऱ्या नळाने टाकी रिकामी होत आहे आणि असे जर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर टाकी किती वेळात भरेल किंवा टाकी किती वेळात रिकामी होईल यांसारखी उदाहरणे पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, एक पाण्याची टाकी एका नळाने 6 तासात भरते तर दुसऱ्या नळाने 4 तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर किती तासात टाकी रिकामी होईल? तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, ह्याला पहिल्या नळाला म्हणजे एका नळाला आपल्याला ए म्हणायचं आहे म्हणून आपण इथं लिहिलं आहे ए आणि दुसऱ्या नळाला आपल्याला बी म्हणायचं आहे. ठीक आहे, मग ए नळाने किती तासात भरते तर ए बरोबर 6 तासात भरते आणि बी नळाने किती तासात रिकामी होते तर ती 4 तासात रिकामी होते. आता आपल्याला काय करायचं आहे, अशी एखादी संख्या घ्यायची की ती या दोन्हींच्या पाड्यामध्ये आली पाहिजे. मग आपण इथे 24 घेऊया. ठीक आहे, बघा बरं, इथे घेतलेलं आहे आपण 24. साईन चौक 24 म्हणून इथे 4 लिहिले, साईन चौक 24, 4 संघ 24. ठीक आहे, साईन चौक 24 आणि 4 संघ 24. आता मात्र इथं काय म्हटलंय, एका नळाने भरते आणि दुसऱ्या नळाने रिकामी होते म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन्हींची करायची वजाबाकी. आता 6मधून 4 गेले, किती उरले बरं, तर 6मधून 4 गेले 2 उरले. इथे वजाबाकी का केलेली आहे तर रिकामी होते असं विचारले, म्हणजे एका नळाने भरते आणि एका नळाने रिकामी होते म्हणून आपल्याला इथं वजाबाकी करायची. मग 6मधून 4 गेले 2 उरले. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या 2 न ह्या 24ला भागायचं आहे. ठीक आहे, मग 24 भागिले 2 किती होणार, बे के बे, बे के बे, बे दोन्ही 4, म्हणजे उत्तर किती आलं आहे 12. तर काय होणार आहे, एक नळ टाकी भरतो आणि दुसरा नळ टाकी रिकामा करतो, असे दोन्ही नळ जर एकाच वेळी चालू केले तर टाकी रिकामी किती तासात होणार आहे, तर ती टाकी 12 तासामध्ये रिकामी होणार आहे. आपलं पुढील उदाहरण आहे, एक पाण्याची टाकी एका नळाने 8 तासात भरते तर दुसऱ्या नळाने 4 तासात रिकामी होते. दोन्ही नळ जर एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? आता आपल्याला काय करायचं आहे, एक नळ म्हटलं आहे म्हणून आपण ए म्हटलेला आहे आणि दुसरा नळ म्हटलेला आहे म्हणून आपण बी म्हटलेला आहे. मग ए नळाने काय करते, टाकी भरते, तर किती तासामध्ये भरते, तर ती 8 तासामध्ये भरते. आणि बी नळाने काय करते, तर टाकी रिकामी होते, किती तासामध्ये, तर 4 तासामध्ये.
आता आपल्याला काय करायचं आहे? अशी एखादी संख्या घ्यायची आहे की ती 8च्या पाड्यामध्ये आली पाहिजे आणि 4च्या पाड्यामध्ये देखील आली पाहिजे. मग कोणती संख्या अशी आहे बरं? तर आपण इथे घेऊया 32. ठीक आहे, बघा बरं 32ला काय करणार आहे आपण? 8 चोक 32 आणि 4 आठे 32. ठीक आहे, मग आता आपल्याला काय करायचं आहे? एक नळ चालू आहे आणि एक नळ रिकामा करत आहे, म्हणून आपल्याला काय करायचं आहे? ह्या दोन्हींची वजाबाकी करायची. ठीक आहे, मग 8मधून 4 गेले, किती उरले? 4. आता आपल्याला ह्या 4ने ह्या 32ला भागलवायचं आहे. बघा बरं, मग म्हणा 4 एके 4, 4 आठोम 32. म्हणजे जर एका नळाने टाकी भरत आहे आणि दुसऱ्या नळाने टाकी रिकामी होत आहे, असे नळ एकाच वेळी जर चालू केले तर ती भरलेली जी टाकी आहे ती 8 तासामध्ये रिकामी होणार आहे. आपलं पुढील उदाहरण आहे, एक हौद एका नळाने 6 तासात भरतो तर दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामा होतो. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास तो रिकामा हौद किती तासात भरेल? आता काय करायचं आहे? एका नळाला ए नळ म्हणायचं आहे आणि दुसऱ्या नळाला बी नळ म्हणायचं आहे. ठीक आहे, मग ए नळानं काय करत आहे? भरतोय, पण किती तासामध्ये? 6 तासामध्ये हौद भरतो. ठीक आहे, आणि बी नळाने काय करत आहे? तर बी नळानं भरलेला हौद 8 तासामध्ये रिकामा होत आहे. ठीक आहे, बी नळाने काय करतोय? 8 तासामध्ये रिकामा होतोय. आता आपल्याला अशी संख्या घ्यायची आहे की या दोन्हींच्या पाड्यामध्ये येईल. मग बघा बरं, 24 येते ना, सैन चोक 24 आणि 8 त्रिक 24. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे? वजाबाकी करायची. मग 4मधून 3 गेले, किती उरणार बरं? तर 1. आता काय करायचं आहे? करायचं आहे ह्या 24ला आपल्याला 1ने भागायचं आहे. मग बघा बरं, 1 दुने 2 आणि 1 चोक 4, म्हणजे उत्तर किती आलेलं आहे? 24च. म्हणजेच हा जो रिकामा हौद आहे तो किती तासामध्ये भरणार आहे? तर तो 24 तासामध्ये भरणार आहे. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे, एक नळ एक टाकी 10 तासात भरतो व दुसरा नळ ती टाकी 15 तासात रिकामी करतो. दोन्ही नळ एकदम सुरू केल्यास टाकी किती वेळात भरेल? आता आपल्याला काय करायचं आहे? एक नळाला ए म्हणायचं आहे आणि दुसऱ्या नळाला काय म्हणायचं आहे? तर बी म्हणायचं आहे. ठीक आहे, मग ए नळाने काय करत आहे? टाकी भरत आहे. किती तासामध्ये? तर 10 तासामध्ये. म्हणून एच्या समोर आपल्याला लिहायचं आहे 10. आणि बी नळाने काय करत आहे? तर ती टाकी रिकामी करत आहे. ठीक आहे, किती तासामध्ये? 15 तासामध्ये, म्हणून इथं 15 लिहिले. आता या दोन्हींच्या पाड्यामध्ये येणारी आपल्याला संख्या घ्यायची आहे. मग बघा बरं, 30, 10 त्रिक 30 होते ना, आणि 15 दुणे 30. बघा, 10 त्रिक 30, 15 दुणे 30. आता या दोन्हींची काय करायची आहे? वजाबाकी. कारण का एका नळाने टाकी भरत आहे आणि दुसऱ्या नळाने टाकी रिकामी करत आहे, म्हणून काय करायचं आहे? वजाबाकी करायची आहे. मग बघा बरं, 3मधून 2 गेले किती उरला? 1. आता ह्या 1नं ह्या 30ला आपल्याला भागायचं आहे. बघा बरं, याचं उत्तर किती येणार आहे? 30. म्हणजेच हे दोन्ही नळ जर आपण एकदम सुरू केले तर ती टाकी भरण्यासाठी आपल्याला 30 तास लागणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही उदाहरणे सोडवू शकता.